जय हॉस्पिटल आता डॉक्टर अफसर शेख यांच्या मार्गदर्शनाखाली 6 मार्च पासून सुरू. 24 तास वैद्यकीय सेवा, casualty, ICU, OT, general ward, special deluxe room, lab, x-ray सह अन्य सुविधा उपलब्ध. पद्मशाली शिक्षण संस्था संचलित सौ भूम पुल्ली कन्या प्रशाला कनिष्ठ महाविद्यालयाचा इयत्ता 12वी बोर्ड परीक्षा फेब्रुवारी मार्च 2024चा निकाल 92.26% इतका लागलाय. यात वाणिज्य विभागाचा निकाल 94.81% तर कला विभागाचा निकाल 85.88% इतका लागला असून महाविद्यालयात वाणिज्य व कला विभागातून कुमारी भंडारी रेणुका नागेश हिने 86.50, 600 पैकी 519% गुण मिळवून प्रथम क्रमांक मिळवलाय. द्वितीय क्रमांक कुमारी महंता हंसिका हिरालाल 85.50, 600 पैकी 513 गुण, तर कुमारी हाशमी अरिशा सामीन मुदस्सर अली 84.67, 600 पैकी 508, कला विभागात प्रथम क्रमांक टक्के तृतीय क्रमांक मिळवला. महाविद्यालयात कला विभागात कुमारी भोसले प्राची चंद्रकांत 83.50% द्वितीय क्रमांक, तर कुमारी भोसले स्वाती चंद्रकांत 81.33% तृतीय क्रमांक आणि वाणिज्य विभागातून कुमारी बगाडे संध्या रवींद्र 83.67% तृतीय क्रमांक मिळवला. 12वी बोर्ड परीक्षेसाठी कला विभागातून एकूण 85 विद्यार्थी परीक्षेत प्रविष्ट झाले, त्यापैकी 73 उत्तीर्ण झाले, तर वाणिज्य विभागातून 212 विद्यार्थी प्रविष्ट झाले, त्यापैकी 201 उत्तीर्ण झाले. महाविद्यालयातून एकूण प्रविष्ट विद्यार्थ्यांनी पैकी 16 विद्यार्थिनींनी विशेष प्रावीण्य प्राप्त केलंय. सर्व यशस्वी विद्यार्थिनींचं संस्थेचे विश्वस्त श्री पांडुरंग काका दिड्डी व श्री विजयकुमार गुल्लापल्ली यांच्या शुभहस्ते सत्कार करण्यात आला. सर्व यशस्वी विद्यार्थिनींचे पद्मशाली शिक्षण संस्थेचे अध्यक्ष काशीनाथ गड्डम, उपाध्यक्ष प्राध्यापक श्रीनिवास कुंडी, सचिव दशरथ गोप, सहसचिव संगीताताई इंदापुरे, खजिनदार नागनाथ गंजी व शालेय समिती अध्यक्ष श्रीधर चिट्ट्याल व सर्व विश्वस्त मंडळ यांनी अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. महाविद्यालयाचा निकाल उत्कृष्ट लागण्यासाठी प्राचार्य सौ गीता सादुल, उपप्राचार्य बाळकृष्ण गोटीपामूल यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व शिक्षकांनी यशस्वी प्रयत्न केले. Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.